मंडळी, काही दिवसापूर्वी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि सुरू केल्याच्या नंतर असे खूप सारे सोशल मीडियावर व्हिडिओ आले. सरकारने आता लाडकी बहीण योजना सुरू केली तर ladka bhau yojana कधी सुरू करणार? पण सरकारने आता लाडका भाऊ योजनासुद्धा सुरू केलेली आहे, पण तिचं नाव ladka bhau yojana सु नाही तर मुख्यमंत्री व तर याची पूर्ण काही माहिती जी असेल ती आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी काय अटी आहेत, काय नियम आहेत व ती कोणाला घेता येणार हे सर्व काय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ तुम्ही फक्त जर तुमची बारावी शिक्षण पूर्ण झालेलं असेल आणि तुम्ही जर बेरोजगार असाल तरच तुम्हाला याचा फायदा जो आहे तो घेता येणार. त्यानंतर तुमचं वय अठरा आणि पस्तीसच्या मध्ये पाहिजे तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतील आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजे तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. तुमचं शिक्षण चालू असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. तुमचं शिक्षण बंद पाहिजे, म्हणजे तुमची बारावी किंवा तुम्ही कुठंतरी जॉब करत असताल, नोकरी करत असताल किंवा बेरोजगार असाल, अशाच युवकांना ही योजना सुरू केलेली आहे सरकारने. तर याचा जो याला अटी अशा आहेत, तुमचं जर आधार कार्ड बँकेला लिंक असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार. तर तुम्हाला यात किती पैसे मिळणार हे स सर्व काही मी सांगणार आहे. जर विद्यार्थी बारा तर सहा हजार रुपये महिना मिळणार, म्हणजे महिन्याला तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार. जो विद्यार्थी बारावी पास असेल आणि तो कुठंतरी काम करीत असेल तर त्याला. त्यानंतर पदवीधर असाल तर तुम्हाला दहा हजार रुपये महिना मिळणार आणि तुमचा जर डिप्लोमा झालेला असेल तर तुम्हाला आठ हजार. आणि जर तुम्ही एखाद्या कंपनीत किंवा कारखान्यात जर कामाला असतील, सरकारकडून जे आहे ते काम लावले जाईल एखाद्या कारखान्यात म्हणा किंवा कंपनीमध्ये म्हणा, आणि त्याचा जो टोटल त्या कामाचा खर्च आहे, तुम्ही जर परफेक्ट होऊजेपर्यंत तुमचा जो खर्च एक वर्ष तुम्हाला प्रशिक्षण दिल्या जाईल, त्यानंतर तुम्ही परफेक्ट झाल्याच्यानंतर तुमचे जे पैसे आहेत त्या एका वर्षाचे किंवा महिन्याचे ज्या काही दिवसाचे म्हणा ते सरकार देईल. आणि तुम्ही जेव्हा पक्के होताल तेव्हा तुम्हाला सरकार एखादा जॉब देईल किंवा नोकरी देईल असं म्हणू शकता.
आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना काढलेली आहे. याबद्दल तुमचं मत काय हे नक्की कमेंट करून सांगा. आणि ही योजना फक्त सहा महिनेच चालेल असा दावा स शिंदे सरकार यांनी केलेला आहे.